नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचे आता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे याकडे महिलांचं लक्ष लागून आहे. तर आता लाडक्या बहिणींना 7वा हप्ता आतापर्यंत खात्यात जमा झालाच आहे. एकत्रित 9,000 रुपये ही रक्कम महिलांच्या खात्यात मिळाली आहे. पण आता पुढील 7वा हप्ता हा कधी येणार आहे याकडे महिलांचं लक्ष लागून आहे. तर जुलै 2024 पासून महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारने चालू केली आहे. ज्या महिलांचं आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा महिला या योजनेच्या पात्र ठरल्या आहे आणि त्यांना दरमहा आर्थिक मदत म्हणून 1,500 रुपये ही रक्कम राज्यातील महायुती सरकारने दिली आहे. तर त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी आणखी एक चर्चा चालू होती की आता 1500 ऐवजी 2100 रुपये महिलांच्या खात्यात जमा करणार आहेत, पण ते कधी मिळणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आता 7वा हप्ता कधी मिळणार आहे याकडे महिलांचं लक्ष लागून आहे. तर आता लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, तारीख ठरली आहे. तर या दिवशी आता 1500 रुपये खात्यात जमा होणार आहे. तर ती तारीख कोणती आहे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्यात राज्य सरकारने 3,690 कोटी रुपयाची निधी राज्याला दिलेली आहे आणि अशी माहितीसुद्धा राज्याचे मंत्री महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्याला दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत असून जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता महिलांना कधी मिळणार याची तारीख समोर आली आहे. लाडक्या बहिणींना आता 26 जानेवारी 2025 मध्ये या किंवा त्या अगोदरच महिलांच्या खात्यामध्ये 7वा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मंत्री आदिती तटकरे असे यांनी जाहीर केलं आहे. या संदर्भात माहिती देताना आदिती तटकरे यांनी म्हणाले की 26 जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि यासाठी राज्याच्या सरकारकडून 3,690 कोटी रुपयाची निधी आम्हाला मिळाली आहे आणि अर्थसंकल्पावेळी देखील महिलांना लाभ कसा मिळेल याची तरतूद आम्ही करणार आहोत असं सुद्धा महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. आदिती तटकरे म्हणाले आहे की आम्ही फेब्रुवारीचे नियोजन सुद्धा केले आहेत, म्हणजे आता पुढील 8वा हप्त्याचे सुद्धा नियोजन करण्यात आलेले आहे आणि तो हप्त्याचे नियोजन सुद्धा करण्यात आलं आहे असं सुद्धा महिला व बालविकास मंत्री यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही 2 कोटी 46 लाख महिलांना दिला आहे. काही महिलांच्या तक्रारी आल्या होत्या, त्यांनी डुप्लिकेट अर्ज केले असल्याने काही केसेसमध्ये कमी होतील, त्यांचा अर्ज काही कमी केल्या जातील, पण त्यामुळे काही मोठा फरक पडणार नाही असं वाटत आहे, थोडाफार कमी होतील असं त्यांनी म्हटलं आहे. तर आपण बघूया लाडकी बहीण योजनेचा लाभ कुणाला लाभ हा कोणाला भेटला आहे? तर वय वर्ष 21 ते 60 वर्ष असलेल्या महिलांना याचा लाभ मिळाला आहे. दरमहा 1,500 रुपये रक्कम त्यांच्या खात्यात DDP प्रणालीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर दरवर्षी जे काही दरवर्षी शासन 46 कोटी रुपयाची निधी उपलब्ध करून देणार, म्हणजे यासाठी सरकार हे दरवर्षी 46,000 कोटी रुपयाची निधी उपलब्ध करून देणार आहे. यासाठी अंमलबजावणी जुलै 2024 पासून सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनाची अंमलबजावणी जुलै 2024 पासून राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर कोण यासाठी असणार आहे पात्र हे सुद्धा आपण जाणून घेणारच आहोत, आपल्याला माहितीच असेल पण बघूया. तर महाराष्ट्राचे रहिवासी असेल तर यासाठी पात्र असणारच आहे. त्याचबरोबर अविवाहित, घटस्फोटी, परिपक्वता आणि निराधार महिला यासाठी पात्र ठरले आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजेच लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे, अशा महिला यातून पात्र झाले आहे. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज केला आहे त्या महिलांचा आता फॉर्म रद्दच होणार आहे. तर त्यासाठी वर्ष 60 वर्षापेक्षा जास्त वय नसावे, ह्या महिला यातून अपात्र ठरतील. तर यासाठी अपात्र कोण ठरले आहे तर ते सुद्धा बघून घेऊया. तर यासाठी 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला, ज्यांनी 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिला यासाठी अपात्र आहे. घरातील कोणी टॅक्स भरत असेल किंवा ज्या सरकारी टॅक्स, इन्कम टॅक्स भरत असेल त्या महिलासुद्धा यासाठी अपात्र आहे. कुटुंबात कोणी सरकारी नोकरीला असेल किंवा निवृत्ती वेतन घेत असेल त्या महिलासुद्धा यातून बाद होणार आहे. त्याचबरोबर कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल त्या महिलासुद्धा यात अपात्र आहे. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्याकडे 4 चाकी वाहने असतील, ट्रॅक्टर सोडून 4 चाकी वाहने असतील त्या महिलासुद्धा यातून अपात्र ठरल्या आहेत. या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे आपल्याला सर्वांना माहितीच होते. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी, बँक पासपोर्ट फोटो, पासबुक फोटो आणि त्याच पासपोर्ट फोटो या प्रकारचे तुम्हाला हे डॉक्युमेंट लागत होते. योजनेचा अर्ज पोर्टल आणि मोबाईल ॲपवरती सेतू केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही भरलाच आहे, हे सर्वांनाच माहितीच आहे. पण आता जे काही आहे पुढील हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे होतं, तर ते आता 26 तारखेच्या आत किंवा 26 जानेवारी या तारखेच्या नंतर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. तर आता राज्य सरकारने याचा निधीसुद्धा राज्याला दिलेला आहे. तर 3690 कोटी रुपयाचा निधी या योजनेतील 7व्या हप्त्याच्या वितरणासाठी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे आता 7वा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये 26 जानेवारीच्या आधी किंवा 26 जानेवारीला भेटणार आहे.
अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आदिती तटकरे याविषयी यांनी स्पष्ट सांगितलं आहे की 26 तारखेच्या आधी किंवा 26 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात 7वा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून.